आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, विश्वाने आता जानूकडे कॉफी मागितलेली असते, त्यामुळे जानू कॉफी द्यायला आलेली असते. नाईलाजाने तिला काही झालं तरी यावं लागतं, कारण घरात दुसरं कोणी नसतं. पण त्यावेळेला ना जानू डोक्यावरनं पदर घेते. इकडे विश्वा विचार करतो की कोणत्या घरातली आहे ही, खरंच ना हिच्या घरातले खरंच ना ऑक्सिड असतील, म्हणजे असं काही पदर घेऊन या जमान्यात सुद्धा. तर इकडे मात्र जानूच्या मनात नुसता काहूर माजलेला असतो. ती विचार करते की कधी एकदा हा कॉफी हातात घेतोय ना असं तिला झालेलं असतं. तर इकडे मात्र विश्वाची नुसती घालमेल होत असते. विश्वा कॉफी घेतो आणि टेस्ट करतो. विश्वा म्हणतो की बाकी काही बोला पण ही कॉफी मस्त झाली. जानू आता तिकडनं निघून जाते. दुसरीकडे आता संतोष रस्त्यावरनं चाललेला असतो. त्याची नजर श्रीनिवासांवर असते. श्रीनिवास काय करतायत काय नाही या सगळ्याकडे तो एकदम बारकाईने बघत असतो. मग तो विचारतो की असं स्वतःच्याच गाडी आडून लपून बघण्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण आहे ना डायरेक्ट आहे ना तिकडेच जाऊया, म्हणजे कसं काय चाललंय काय नाही हे बघूया. मग आता गाडीत लपवूया का यांच्या? बाबाने तर गाडी पण लॉक नाही केली, कसले बाबा आहेत, तसे काय खटारा गाडी आहे, काय लॉक करायची, कोण घेऊन जाणार आहे, असाच विचार करत असतील. मग आता तो विचार करतो की डिक्कीमध्ये लपतो मी, आणि मग तो डिक्की उघडतो. डिक्की जेव्हा तो उघडतो ना तेव्हा डिक्कीमध्ये त्याला एका कोपऱ्यामध्ये ना अंगठी सापडते. ती अंगठी बघून ना तो खूप जास्त खुश होतो. ती अंगठी लगेच हातात घेतो आणि बघतो सोन्याची आहे का. मग त्याला कळतं की हो ही तर सोन्याची अंगठी आहे. मग तो खुश होतो आणि म्हणतो हा हा आज मार्गशीर्षातला गुरुवार आहे ना, देवी आई पावली वाटतं, असं म्हणत तो आता ती अंगठी हातात धरतो. तेवढ्यातच मागे श्रीनिवास येतात. श्रीनिवास म्हणतात, काय रे संतोष, तू इथे कसा? त्यावर नाही हो बाबा, इकडनं जात होतो, तुमची गाडी उभी दिसली म्हणून म्हटलं बाबाच इथे कुठेतरी असतील म्हणून बघत होतो, ही काय माझी गाडी इथेच लावलेली आहे, असा आता संतोष श्रीनिवासांना काही बाई सांगू लागतो. पण आता संतोषही तितकाच हुशार, म्हणजे काय तर त्याला ती अंगठी तर निदान भेटली. मग तो आता म्हणत असतो की चला बाबा, माझं थोडं काम होतं, मी सहज तुम्हाला बघितलं म्हणून इथपर्यंत आलो, मी निघतो हा. आता संतोषला काय मागे तर जायचं नसतं, अंगठी ही एक मोठी मिळालेली असते. मग आता ही अंगठी हीच आपण वापरायची असं मात्र त्याच्या डोक्यामध्ये होतं. मग ती अंगठी घेऊनच तो घरी जायला निघतो. दुसरीकडे आता मोजमाप घ्यायचं काम वीणाचं सुरू असतं. तर आता लक्ष्मी तिला विचारते की काय ग वीणा, हे सगळं काय चाललंय? त्यावर वीणा म्हणते की आई, गिरणी घ्यायची ना, मग जरा मोजमाप घ्यायला नको का? माझं तर ठरलंय बाबा, आपण आहे ना घरात ना गिरणी चालू करूया. अगो गिरणी, घरात किती ते पीठपीठ होईल, सगळीकडे पीठच होईल, नको ग बाई हे. नाही हो आई, तेवढी मोठी गिरणी नाही, आजकाल बघा ना त्या छोट्या गिरण्या भेटतात, त्या घरात कोपऱ्यात एका असल्या की आपण थोडी छोटी मोठी दळणं घेऊया की इथली आजूबाजूची, मग तेवढेच आपल्या गाठी पैसे येतील. अगं पण त्या मशीनला किती पैसा खर्च होईल?
लक्ष्मी विचारते. त्यावर मात्र आता वीणा म्हणते, आई जवळजवळ मला असं वाटतं ना 20-30 हजार तरी जातील. अगो पण इतके पैसे आणायचे कुठे? आपल्याकडे इतके पैसे आहेत कुठे? म्हणजे बघ ना, हे पण पहिल्यांदा कामाला जायचे तेव्हा थोडेफार असायचे गाठी पैसे, पण आता आईंचं आजारपण आलं त्यातच पैसे जास्त जात आहेत, मग काय करायचं? मग आता वीणा ठरवते की आपण एकदा गाडेपाटलांकडे किंवा जयंतरावांकडे बोलायचं का? पण लगेचच लक्ष्मी नकार देते, जावयांकडनं पैसे मागायला मला नाही आवडत हं. नको नको, आपण बघूया काहीतरी पैशांचं काय ते, पण जावयांकडे पैसे नाही मागायचे असं लक्ष्मीचं ठरतं. दुसरीकडे आता अधिराज रूममध्ये आलेला असतो. तर ह्या निलांबरीचं सुरू होतं. निलांबरी अधिराजला म्हणते की तुमचं काय चाललंय हो? त्या भावनासोबत गुलू गुलू करताय, काय चाललंय काय? अधिराज म्हणतो की तुला ना आता एकच दिली पाहिजे, म्हणजे मी तुला विश्वासाने सांगून गेलो होतो आणि तू काय केलंस, आजीला जाऊन सगळं सांगितलंस ना, काय गरज होती का हे सगळं सांगायची? म्हणजे तुला विश्वासाने काही सांगायलाही नको का? भावनाला घेऊन सिद्धूला भेटायला गेलो होतो, पण तुम्हाला काय गरज आहे जायची? तुम्हाला मी म्हटलंय ना त्या भावनाच्या नादी लागू नका. त्यावर मात्र अधिराज म्हणतो, अगं तिला सिद्धूला भेटायचं होतं, तिला कधीपासूनची इच्छा होती, म्हणून मग मी म्हटलं तिला की ठीक आहे, तेवढी इच्छा तर मी पूर्ण करूच शकतो ना, आणि जाऊ दे ना, बायको जर नवऱ्याला भेटायला जात असेल तर तिचं काही चुकतंय असं मला वाटत नाही, तू कशाला इतकी होतेस? आणि मुळात आहे ना या विषयावर तर तू बोलूच नको, तुमचं ना खरंच ना काय चाललंय ना मला कळत नाही, निलांबरी म्हणते. निलांबरीला आता अधिराज म्हणतो की तू शांत बस, मला माझ्या परीने जे काही करायचं ना ते मी करतो. पण इथे निलांबरीचं असं असतं की सिद्धू जेलमध्ये सडतोय ना तर सडू दे, कशाला यामध्ये उठाठेव करत बसताय आणि कशाला त्या दोघांची भेट घडवून आणताय, उलट ते दोघंही जण लांब आहेत एकमेकांपासून, ते बरं आहे, असंच काहीतरी त्या निलांबरीला वाटत असतं, म्हणून ती अधिराजवर चिडत असते. दुसरीकडे आता जयंत हा विचार करत असतो की नाही, माझी जानू जिवंत आहे, आज मी विश्वाच्या डब्यामध्ये ती आमटी खाल्ली होती, त्या आमटीच्या चवीवर ना तर मला परफेक्ट असं वाटतंय की ती जानूनेच आमटी केलेली होती, मला पूर्ण खात्री आहे ती त्याच्या बायकोनी केलेलीच नव्हती, त्यांच्या घरात जेवण बनवायला ना एक वेगळीच बाई आहे, पण मला आता काही झालं तरी ह्याचा शोध घ्यायला हवा असं आता जयंत ठरवतो. आणि म्हणूनच जयंतने विश्वाच्या आईला डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलेला असतो. विश्वाची आई म्हणते की हा कोणाचा नंबर आहे अननोन? आता हे कळत नाही की जयंतला विश्वाच्या आईचा नंबर दिला तरी कोणी, काही दाखवत आता. तर इकडे मात्र आता जयंतचा कॉल रिसीव्ह केल्यानंतर विश्वाची आई म्हणत असते की कोण, मी ओळखलं नाही. त्यावर मात्र जयंत सांगत असतो की काकू मी बोलतोय जयंत कानेटकर, ते काय ना मी जरा तुमच्याकडे जेवायला आलो तर चालेल का, कारण आज ना बऱ्याच दिवसानंतर मी असं घरातलं जेवण खाल्लं ना, मग मला असं वाटलं की खरंच आता किती चांगलं गोष्ट घडते ना, म्हणजे मला माझ्या बायकोची आठवण तर येतेच, पण आता तुमच्या घरातलं जेवल्यानंतर ना मला माझ्या घरची आठवण येते. म्हणजे काय तर मला जरा बरं वाटतं. तर मी तुमच्याकडे जेवायला आलो तर चालेल का, असं आता मुद्दामच जयंत विश्वाच्या आईला म्हणू लागतो. त्यावर विश्वाची आई म्हणते की हो चालेल ना, का नाही चालणार, या या, उद्या येताय का मग जेवायला? जयंत म्हणतो की हो उद्या येतो मी जेवायला. मग काय, इथे मात्र आता लगेचच तो तयार देखील झालेला असतो. तो म्हणतो की चालेल ठीक आहे, तुम्ही या, मी सगळी तयारी करून ठेवते. मग आता इकडे मात्र जयंत हा माणूस जरा वेगळाच आहे ना, म्हणजे विचित्रच आहे तसंच म्हणायला हरकत नाही, कारण आतापर्यंत असा माणूस मी पाहिला नव्हता. पण खरंच ना आता असा माणूस मी पाहिला आहे ना, तो एकदम भारीच आहे, असं देखील विचारला इथे मात्र आता इथे विश्वाची आई करत असते. दुसरीकडे श्रीनिवास जरा टेन्शनमध्ये असतात, तर लक्ष्मी त्यांच्याशी बोलत असते. लक्ष्मी त्यांना म्हणते की काय झालं आहे, तर लक्ष्मीला ते म्हणतात की खरंच ना मला कधी कधी कळत नाही की नेमकं काय सुरू आहे ते, कारण तुला सांगू का, म्हणजे माझी नोकरी गेली, त्यानंतर गॅरेजमध्ये मी त्यांना म्हटलंही सुद्धा की काही प्रॉब्लेम असेल तर आपण बघूया, आणि त्यानंतर गॅरेजमधल्या चित्रगुप्त साहेब आहेत ना त्यांच्या मुलाशी आम्ही डिस्कशन केलं आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला काम करण्यासाठी सांगितलं, पण अजूनही कितीतरी दिवस झाले ते कुठेही नाही आहे. आणि मध्यंतरी ना माझ्यासोबत एक गोष्ट घडली होती, म्हणजे श्रीनिवासांसोबत जी गोष्ट घडली होती ना त्याबद्दलच आता श्रीनिवास बोलू लागतात. त्याच वेळेला लक्ष्मी म्हणते की काय घडलं होतं जरा सांगाल का? त्यावर आता मध्यंतरी जेव्हा कुठेही ते सापडत नव्हते तेव्हा त्यांचा शोध तर सुरूच होता, पण अचानकपणे आमच्या गाडीत ना कोणी काहीतरी ठेवलेलं होतं आणि त्याच गाडीमध्ये मला पोलीस स्टेशनमध्ये असं सांगितलं गेलं की पटकन जा, आणि पटकन गेल्यानंतर माझ्याकडनं पोलिसांनी ती गोणी त्या एका खड्ड्यात पुरून घेतली. मी त्यांना म्हटलं सुद्धा हे सगळं काय आहे, पण त्यांनी मला काहीच म्हटलं नाही. पण जेव्हा या सगळ्या गोष्टी केल्या ना तेव्हा मला थोडं वेगळं वाटलं. म्हणजे मी एका पॉईंटला विचार केला की हे सगळं माझ्याकडूनच का करून घेतात. आणि तुला सांगू का, तेव्हापासूनच ना चित्रगुप्त साहेब ना कुठेही भेटत नाही आहेत, म्हणजे नक्की कुठे गेलेत काय गेलेत काहीच कळत नाही आहे. त्यांच्याबद्दल काही बरं वाईट तर झालं नसेल ना, ही मनात सुद्धा भीती वाटत असते, कारण ना काहीच कळत नाही की ते कुठे गेलेत, असं देखील आता श्रीनिवास लक्ष्मीला सांगत असतात. त्यावर लक्ष्मी त्यांना समजावते आणि म्हणत असते की राहू दे, तुम्ही इतका या सगळ्या गोष्टीचा विचार करत बसू नका, कारण एवढ्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करत बसलात ना तर त्याचा तुम्हालाच त्रास होऊ शकतो. म्हणूनच तुम्हाला सांगते सगळं काही ठीक होईल आणि तुमचे चित्रगुप्त साहेबही लवकरच भेटतील, असं देखील आता म्हटलं जातं. मग तरीही बघूया कसं काय होतं. मी माझ्या परीने बरेच प्रयत्न करतोय शोधण्यासाठी, पण अजूनही काही पत्ता लागत नाही आहे, म्हणूनच बघतो. मग लक्ष्मीसुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. लक्ष्मी म्हणत असते की हो मला माहिती आहे तुम्हाला सध्या टेन्शन असेल, सगळ्या काही गोष्टी हँडल करता येत नसतील, पण माझा ना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही असं काही चुकीचं करणार नाही.
आणि जरी काही असेल तर नेहमी मला सांगत जा, असं देखील लक्ष्मी आदराने इथे मात्र श्रीनिवासांना सांगत असते. पण श्रीनिवासांना ना कुठेतरी मनातून हुरळू लागत असते की नक्कीच त्यांच्याबद्दल काहीतरी वाईट झालेलं आहे असं. कारण एखादा माणूस इतके दिवस तर बेपत्ता होऊन राहत नाही आणि त्यांना तर सगळंच माहिती आहे, त्यांचं गॅरेज आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत. मग ते चित्रगुप्त साहेब इतके दिवस लांब कसे जाऊ शकतात? दुसरीकडे आता संतोष घरी आलेला असतो आणि जेव्हा संतोष घरी येतो तेव्हा त्या अंगठीकडे एकटक पाहत असतो. तो विचार करतो की कसली अंगठी आहे, किती जोड आहे, जवळजवळ ह्याचे 1-2 लाख तरी भेटतील. म्हणजे त्याच्याकडे एक नेकलेस असतो, तो हातात घेतो. तो म्हणतो हा जड केवढा नेकलेस आहे, तेवढीच ही अंगठी आहे, म्हणजे यामध्ये सोनं भरपूर असणार आहे. चला 1-2 लाख रुपये आपल्याला भेटले तर तेवढाच आपला फायदा, आपल्याला घराला पैसे लावायला भेटतील ना, असा काहीसा तो विचार करतो. पण ही अंगठी ना खरंच ना आज मला मार्गशीर्ष महिन्यातली लक्ष्मीच पावली बाबा, असं म्हणून तो खूप जास्त खुश होतो. मग ती अंगठी आता तो लपवायचं ठरवतो. पण ती लपवायची जागासुद्धा कुठे तर त्या कपाटात, बाकी कोणाला सापडायला नको, रुमालामध्ये ती अंगठी लपवायचं त्याचं डिसिजन होतं. मग पटकन कपाटात जातो, कपाट उघडतो आणि त्याचे काही कपडे तिथे ठेवलेले असतात ना, तिथे हळूच त्या रुमालांखाली ती अंगठी ठेवतो. कारण त्याला असं वाटत असतं की तिथे कोणी जाणार नाही. आणि मग ती अंगठी ठेवल्यानंतर तो एकदमच हॅप्पी असतो की काय ना, बाबांची डिक्की काय उघडली तिथे मला लक्ष्मीच पावली. तर दुसरीकडे मात्र आता आजीच्या डोक्यामध्ये नवनवीन प्लॅनिंग सुरू असतात. कारण बघ ना, सिद्धू हा जेलमध्ये आहे तरीसुद्धा या मूर्खबाईचा काही माज उतरत नाहीये. म्हणजे किती तो माज आणि किती ती गुर्मी, आपल्यासमोर किती तो उद्धटपणाने ती बोलली. आपला जरा तरी विचार केला का हे सगळं बोलताना? पण हिचा जर माज उतरवायचा असेल ना तर आपल्याला ना असंच काहीसं करावं लागणार आहे. त्यासाठी आपण आहे ना वेगळे प्लॅनिंग करूया, असंच आता ठरलेलं असतं. मग काय करायचं? अरे काही झालं ना तरी तिला वटणीवर आणण्यासाठी काहीतरी करावं लागेल, म्हणजे ती आपल्या पायाखाली नमेल येऊन. मग संपतराव विचारतात की काय सुचतंय का तुला आई, तर तसं सांग मला, मग आपण बघूया काय करायचं ते. अरे मला सांग, आपल्या तो पक्षात बघ गप्प्या होता, तो सध्या तरी जेलमध्येच आहे ना, म्हणजे आपल्या पक्षातला तो गप्प्या. तर संपतराव विचार करतात आणि म्हणतात की हो हो तो जेलमध्येच आहे. तर आता आजी बोलते की मग आपल्याला काम झालंच म्हणून समज, तो गप्प्या आहे ना त्याला आपण सांगायचं आपलं काम करायला, त्याच्यापर्यंत निरोप कोण पोचवेल? पक्षातल्या एका माणसाला पाठवतो निरोप पोचवायला, मग काम होईलच. मग आता गप्प्याकडनं सिद्धूची मारहाण करायची असं आता आजीच्या डोक्यामध्ये फिट असतो. आणि म्हणूनच आता आजी या सगळ्याचं प्लॅनिंग करते आणि निरोप गप्प्यापर्यंत पोचवायचा. म्हणजे कसं, जर सिद्धूचे हाल झाले हे आता या भावनाला कळलं तर ती बरोबर आपल्या पायाखाली नमती येणार, मग आपण तिला आपल्या इशाऱ्यावर नाचवायचं, असं काहीसं त्यांचं प्लॅनिंग डोक्यामध्ये सुरू असतं. आणि ते प्लॅनिंग सुरू असतानाच ते आता ठरवतात की चला आपण जे ठरवतोय ना ते हळूहळू का होईना आपण मार्गी लावायला हवं.
संपतरावही या सगळ्या प्लॅनिंगमुळे खूप जास्त खुश असतात, कारण त्यांनाही माहिती असतं की आता ते जे काही करतायत ना ते बरोबर करतायत, कारण त्यांना त्यांच्या सिद्धूला सोडवायचं असतं. पण दुसरीकडे मात्र भावनाची सुद्धा वाट लावायची असते, कारण भावना खूप जास्त बोलते आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भिनभिनत असतात आणि म्हणून त्यांना असं वाटत असतं की आपण हे असं जुळवून आणलं तर ही बरोबर आपल्या पायापाशी येईल. दुसरीकडे आता लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी मुद्दामूनच इन्स्पेक्टरसोबत बोलण्यासाठी म्हणून फोन कानाला लावलेला असतो आजीने. आजी म्हणत असतात की काय काय झालं? मग आता रिॲक्ट होऊन मुद्दामून आवाज चढवायचं नाटक करतात. म्हणजे काय तर ह्यांना वाटलं पाहिजे ना काहीतरी झालं आहे, आणि तसंच काहीसं भावनाला वाटलं लागतं. भावना म्हणते की काय झालंय आई, बोला ना आई, काय झालंय, काही झालंय का, असं आता भावना म्हणत असते. तर आजी मात्र शॉकमध्ये असते. आजी असं दाखवते की लई मोठं काहीतरी झालेलं आहे. मग आता बिचारी ही जी भावना असते ना ती मात्र टेन्शनमध्येच येते. भावना विचार करते की काय झालं असेल. ती अधिराजला हाक मारते. अधिराजला म्हणते की प्लीज अधिराज दादा प्लीज मला काही करा, पण मला ना आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला घेऊन चला, मला लवकरात लवकर जाऊन सिद्धिराजला भेटायचंय. सिद्धिराजला काहीतरी झालंय मला हे कळतंय, पण या बघा ना आजी काही मला सांगत नाहीत, असं आता भावना ओरडून ओरडून बोलू लागते. त्यावर मात्र आता भावनाला निलांबरी म्हणते की काय गं भावना, उठसूट नुसतं जेलमध्ये जायचंय जेलमध्ये जायचंय, काय म्हणून सारखं सारखं ह्यांच्या मागे लागतेस, असं निलांबरीमध्ये बोलते. त्यावर मात्र अधिराज हा निलांबरीला शांत करतो, उगाच काही बोलू नकोस, त्यांची अवस्था बघ काय झाली ते. तर दुसरीकडे मात्र आता इकडे आजी जी आहे ती मात्र डोळे मोठे करूनच उभी असते आणि ती डोळ्यांनीच इकडे निलांबरीला खुणावत असते. तर इकडे सिद्धूवर आता मोठा हल्ला होणार असतो. बिचारा सिद्धू एकटाच झोपलेला असतो. त्याच वेळेला तो गप्प्या म्हणजे त्यांच्या पक्षातलाच तो मुलगा जो आहे तो जेलमध्ये ऑलरेडी असतो आणि त्याला काहीसे पैसे दिलेले असतात वाटतं, आणि त्यामुळेच आता ना तो सिद्धूला मारायला आलेला असतो. सिद्धूला तो इतका मारतो ना तर सिद्धूच्या ना अक्षरशः तोंडातनं सुद्धा रक्त येत असतं. म्हणजे अक्षरशः म्हणायला हरकत नाही, तोंडात असं रक्ताची चुळच भरली की काय कळत नाही. डायरेक्ट त्याने एक बुक्का पोटात घातला की याच्या तोंडात ना सगळं रक्ताचं पाणी पाणी पाणी. सिद्धूही त्याला काही मारायचं बंद करत नसतो, सिद्धूही त्याला धुत असतो, पण सिद्धूपेक्षा जास्त ना तो समोरचा व्यक्ती ना म्हणजे गप्प्या, तो सिद्धूला लई मारतो, लई म्हणजे लई. अक्षरशः सिद्धू ना तिथं खाली कोसळतो, एवढी त्याची हालत बेकार करून ठेवलेली असते त्या माणसानं. आणि तो माणूस ना एकटाच हसत असतो. बाई एवढं सगळं होत असताना पोलीस कुठे जातात ना खरंच कळत नसतं. दुसरीकडे सिद्धूसुद्धा आता शांत बसत नाही. सिद्धू आता त्याची कॉलर धरतो आणि त्याला मारायला लागतो. तेवढ्यातच आता हवालदार तिथे येतात आणि हवालदार त्या गप्प्याला सिद्धूपासून बाजूला करतात आणि त्यावेळेला आता गप्प्याला दुसऱ्या लॉकअपमध्ये घेऊन गेलं जातं. मुळात ह्या गप्प्याला हे लॉकअप ओपन तरी कोणी करून दिलं ना काही कळत नाही. काय दाखवतात यार या मालिकांमध्ये.
तुम्हाला जरा पटतंय का हे सगळं? कमेंटमध्ये मला सांगा. माहिती ही मालिका आहे, पण जरा पटण्यासारखं दाखवायचं ना. दुसरीकडे मात्र आता निलांबरी आजीकडे आलेली असते आणि आजीला विचारत असते की काय चाललंय आजी आता तुमच्या डोक्यामध्ये? बघा ना, ही भावना सतत सतत माझ्या नवऱ्याला घेऊन जाते आणि तिकडे जाऊन त्या सिद्धिराजबरोबर भेट घडवते. तर आजी मात्र आता निलांबरीला म्हणतात, अगं ए शांत बस, मी माझ्या परीने करते ना, मला आता त्या मुलीला ना माझ्या पायाखाली नमवायचं आहे आणि त्याचसाठी मी हा डाव रचलाय. आता बघ, ती पोरगी नाही माझ्या पायाखाली येऊन बोलली ना की माझं चुकलंय, माझ्या नवऱ्याची म्हणजे सिद्धूची लवकरात लवकर सुटका करा, तर बघ मी हा प्लॅन असा जुळवून आणलाय, तर तुझं काय चाललंय, असं आता आजी बोलत असते. निलांबरीच्या आता ट्यूब पेटते. निलांबरी म्हणते, अच्छा असं आहे का आजी, मला माहीत नव्हतं ना म्हणून मी तुम्हाला विचारलं. इथे अधिराज आणि त्यासोबत भावना हे दोघंही जण आता गाडीने चाललेले असतात. भावनाच्या मनात नुसता काहूर माजलेला असतो. तिला कळत नसतं की आता काय करू काय करू, कारण आहे ना तिला सिद्धूची खूप जास्त आठवण येत असते. सिद्धूला काही झालं तर नसेल ना असंच आता तिला वाटत असतं आणि म्हणूनच ती आता अधिराजलाही म्हणते की ह्यांना काही झालं तर नसेल ना, अधिराज दादा हे ठीक तर असतील ना. अधिराज म्हणत असतो की भावना नको गं होऊ पॅनिक, सगळं असेल गं नीट, नको इतकी काळजी करू, तू टेन्शनमध्ये असलीस ना की सगळ्या गोष्टी विसरतेस गं, नको एवढं पॅनिक होऊ, असं बोलून तो आता तिला शांत करायचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला आता भावना जी आहे ना तिला तो प्रसंग आठवतो ज्यावेळेला सिद्धूला काही गुंडांनी ना किडनॅप करून ठेवलेलं होतं, तेव्हासुद्धा सिद्धूची अवस्था कशी होती तेव्हाही भावनाने सुटका केली होती. आता इथे मात्र इंटरेस्टिंग पॉईंट आहे, म्हणजे कसं वीणा जी आहे ना ती मात्र रूममध्ये कपडे वगैरे लावत असते. तेवढा संतोष कामावर जायला निघालेला असतो आणि म्हणूनच संतोष ना आतमधून आवाज देतो. संतोष म्हणतो की वीणा जरा माझा रुमाल घेऊन ये गं. संतोष इथे सॉक्स घालत असतो, त्याला कामावर जायचं असतं. मग काय वीणाला त्या रुमालांमध्ये ठेवलेली अंगठी सापडतेच की. वीणा आता ती अंगठी घेते. इकडे ती आता रुमाल द्यायला म्हणून बाहेर आलेली असते आणि ती म्हणते की ही अंगठी कोणाची हो? संतोष आता म्हणतो की अगं गपना गपना, काय करतेस काय, आणि तिच्याकडनं ती अंगठी खेचून घेतो. तर आता श्रीनिवास म्हणतात की काय चाललंय काय, नुसते भांडताय काय? अरे बीना तू तर शांत दिसतेस, पण ह्याचा काय इतका आवाज वाढलाय? संतोष आता ती अंगठी रुमालाखाली लपवून ठेवत असतो आणि तो कोणालाही सांगू पाहत नसतो. मग काय नाही हो बाबा, ही अशीच उगाच ना डोकं खात असते सकाळी सकाळी. तर वीणा म्हणते की नाही हो बाबा, ह्यांच्याकडे ना ही अंगठी सापडली, ही अंगठी ना आपली नाही आहे. तर संतोष म्हणतो अगं ही आपलीच अंगठी आहे, मी बनवली, हल्ली बनवली, पैसे थोडे थोडे साठवलेत आणि ही अंगठी बनवली. तर संतोषची ती अंगठी बघायला आता लक्ष्मीसुद्धा आतुर झालेली असते. लक्ष्मी म्हणते दाखव रे संतोष ती अंगठी. संतोष म्हणतो संध्याकाळी दाखवतो. पण लक्ष्मी कसली ऐकते, लक्ष्मीचा एकच दरारा.
त्याबरोबर संतोषला ती अंगठी लक्ष्मीच्या हातात द्यावीच लागते. इकडे मात्र आता संतोषचं काय करू आणि काय नको असं झालेलं असतं. वीणाला तर तो रागानेच बघत असतो. त्याच वेळेला ती अंगठी बघून ना श्रीनिवासांना डाऊट येतो. ती अंगठी कुठेतरी बघितल्याचं फिलिंग मात्र त्यांना येत असतं. आता श्रीनिवास म्हणतात की जरा दाखव गं ती अंगठी, म्हणजे ही अंगठी ना कुठेतरी पाहिली आहे. मग आता ती अंगठीसुद्धा श्रीनिवास बघतात आणि म्हणतात की हो, ही आमच्या चित्रगुप्त साहेबांची अशीच सेम अंगठी होती. मग संतोष म्हणतो की प्रत्येक अंगठी काही सगळ्यांची सेमच असते का? या डिझाईन काही सेम सेम असू शकत नाही का? तसंच असेल, ही डिझाईन आहे ना मी तशीच बनवली जशी त्यांची असेल, सेम असेल असंच नाही ना, थोडीफार तर सेम असूच शकते. आणि मी माझे पै पै साठवणी अंगठी बनवली. हो का, बरं बघू, दाखवावं जरा ती अंगठी, लक्ष्मी म्हणते. लक्ष्मीने आता त्या अंगठीची पूर्णपणे व्यवस्थित चव बघितलेली असते मागून पुढून की नेमकी ती अंगठी आहे तरी कशी. मग आता लक्ष्मी संतोषला म्हणते की जरा संतोष मला सांग रे, ही अंगठी तू कुठून बनवली आहेस ते. त्यावर आता संतोषला एकदमच टेन्शन येतं, काय बोलू काय बोलू. पण आता संतोष विचार करतो की जर माझ्याकडनं काही चूक झाली तर मेलोच म्हणून समज. मग आता संतोष थोडा असा दचकत असतो, पण लक्ष्मीने सुद्धा बरोबर परफेक्ट प्रश्न विचारलेला असतो, म्हणूनच आता संतोष घाबरलेला असतो, पण संतोषला उत्तर तर द्यावंच लागतं. मग संतोष म्हणतो की सगळेजण काळे दागिन्यांवाल्यांकडनं बनवतात, मग आपण पण काळे ज्वेलर्सचं नाव सांगूया, बघूया काय तुक्का लागतो तो लागू दे, पण जर चुकलं ना उत्तर तर मी गेलोच म्हणून समजा, असा विचार तो करत असतो. मग घाबरत घाबरत तो म्हणतो काळे ज्वेलर्स. मग आता लक्ष्मी म्हणते की हो, काळे ज्वेलर्स आहे यावर. मग संतोषचा जीव कुठे तेव्हा जाऊन भांड्यात पडतो. संतोष म्हणतो मी बोललोय ना, मी खोटं सांगतोय का? मी माझे घामाचे पैसे जुळवून जाऊन ही अंगठी बनवली आहे आणि या अंगठीतही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत का? का मी अंगठी बनवू शकत नाही का? माझे पैसे आहेत आणि मी काही करू शकतो, मी कमवत नाही आहे का? असं तर तो रागारागात बोलतो आणि लक्ष्मीकडनं ती अंगठी काढून घेतो, कारण त्याला ती अंगठी ना आता खूप जास्त इम्पॉर्टंट असते, कारण त्या अंगठीमुळे चांगलाच लखपती तो होणार असतो ना, त्यामुळेच ती अंगठी लक्ष्मीकडनं तो खेचून घेतो. आणि आता इथे मात्र संतोष जो आहे ना तो वीणाला सुद्धा सुनावतो, तुझा पण माझ्यावर विश्वास नाही, पण एवढे सगळे पैसे मी जमवतो ना ते काहीतरी विशेष करून काहीतरी नवीन करण्यासाठी करतो आणि ते सुद्धा तुम्हाला बघवत नाही, दे इथे अंगठी. आणि असं बोलून तो आता कामावर जायला निघतो, कारण त्याला ती अंगठी घेऊन लवकरात लवकर तिकडनं पळायचं असतं. परत त्याला कोणी प्रश्न विचारले का पुन्हा त्या अडचणीत तो सापडेल हे त्याला माहिती आहे. तर श्रीनिवासांना मात्र थोडी शंका येत असते, ते विचार करत असतात की काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे ही अंगठी सेम चित्रगुप्त साहेबांकडे सुद्धा होती. आणि त्यावेळेला हे सुद्धा त्यांना आठवतं की आज संतोष जो आहे ना तो त्यांच्या गाडीकडे म्हणजे ते डिक्कीच्या इथे होता उभा, मग ह्यांनीच तर ती अंगठी घेतली नसेल ना, अशी मनात त्यांच्या ना कुठेतरी हुरहुर लागलेली असते आणि तो त्या विचारांमध्येच ते रमलेले असतात. दुसरीकडे जयंतला आता घरी जायचं असतं विश्वाच्या जेवायला, म्हणूनच आता जयंत नेहमीप्रमाणे त्याचे ते ब्लॅक कपडे घालतो, पण आता ना तो ठरवतो की हा परफ्यूम मारायचा, माझ्या जानूला माझा हा परफ्यूम खूप आवडायचा, म्हणूनच आता तो परफ्यूम तो पूर्ण बॉडीला मारतो.
मग जानू या परफ्यूमच्या वासानं माझ्याकडे नक्कीच पळत येईल. आज कोण आहे ना ती जेवण बनवणारी मुलगी, ते मला बघायचंच आहे. पण त्यासाठी मला किचनमध्ये एंट्री मिळायला हवी. काहीतरी कारण काढून मी किचनमध्ये जाईनच आणि बघीनच की कोण आहे ती मुलगी, असा विचारच ना आता जयंत करत असतो. आणि त्याच विचाराने तो मात्र आता हळूहळू का होईना जायचं ठरवतो. तर दुसरीकडे मात्र आता त्याने फुल छान तयार केलेली असते, एकदम ऐटीत तो तयार झालेला असतो आणि त्याला आता बरोबर तिथे पोचायचं असतं, म्हणूनच त्याने छान तयारी केलेली असते. तर दुसरीकडे मात्र आता जी विश्वाची आई असते ना ती सुद्धा किचनमध्ये तयारी करत असते आणि विश्वाची आई आता जानूला सुद्धा सांगत असते की आज ना आपल्याकडे पाहुणे येणार आहेत आणि त्यासाठी आपल्याला छान असा स्वयंपाक करायचा आहे. मग सांगा ना काय बनवायचं आहे, छान असं टमॅटोचं सार वगैरे बनवूया क्या? नाही नाही, आज टमॅटोचं सार वगैरे नाही बनवायचं आहे. आज आहे ना आपल्याला खास आहे ना बनवायचं आहे ते म्हणजे ना आमटी, कारण फरमाईशच तशी आहे ना पाहुण्यांची. त्यांनी खास सांगितलं आहे की त्यांना ना आमटीच हवी आहे. अच्छा असं पण आहे का, चालेल चालेल आपण बनवूया, मी तुम्हाला मदत करते, आपल्याला जास्त स्वयंपाक करायचा आहे ना आज. मग जानूसुद्धा आता मदत करत असते, पण जानू ना त्यावेळेला विचारते की नक्की पाहुणे कोण येणार आहेत, तुम्हाला माहिती असेल तर प्लीज सांगा ना मला. मग आता जी विश्वाची आई असते ना ती सांगायला जाणार असते की आज जयंत येणार आहे, पण तोपर्यंत ना आतमधून ना आवाज येतो विश्वाचा, ए आई, ए आई ये ग लवकर. तर लगेच आता ती म्हणते की बघितलं का या मुलाला ना जरा म्हणून माझ्यापासून राहत नाही, येत्या जरा हो, तोपर्यंत बघ हे सगळं, असं बोलून आता विश्वाची आई लगेच जाते. इकडे मात्र आता विश्वाच्या शर्टचं बटन निघालेलं असतं, त्यामुळे तो थोडा टेन्शनमध्ये असतो, कारण त्याला ते बटन लावून हवं असतं आणि त्यासाठी त्याची नुसती हालचाल सुरू असते. तो सुईमध्ये धागा घालत असतो, पण त्याला तो सुद्धा नीट घालता येत नसतो आणि त्यामुळेच ना त्याला कळत नसते की कसं करायचं. त्यावर आता आईला म्हणतो की अगं हे बघ ना गं, मला लवकरात लवकर हा शर्ट घालायचा आहे, पण या शर्टचं बटन तुटलंय. काय रे विश्वा, तू एवढंसं बटन तुटलंय पण घर डोक्यावर घेतोय. अरे आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, ते जेवण मी बनवत होते. का, कोण येणार आहे? मग अरे तुला माहीत असायला हवं होतं, पण तुला माहीत नाही का कोण येणार आहे, असं विश्वाची आई म्हणते. नाही मला माहिती, सांग ना कोण येणार आहे आपल्याकडे. मग विश्वाची आई त्याला सांगते की आज जयंत कानिटकर आपल्याकडे जेवायला येणार आहे. काय, ते आपल्याकडे जेवायला येणार आहे? का बोलवलंय त्यांना आपल्याकडे जेवायला, आणि मला तू आता हे सांगतेस? अरे विश्वा, मला असं वाटलं होतं की तुला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, म्हणून मी तुला याबद्दल काही सांगितलं नाही. मग तुला या गोष्टी माहीत नाही आहेत का? अरे असं कसं? पण आता विश्वाना खूप जास्त पॅनिक झालेला असतो, कारण आहे ना त्याला ह्या गोष्टी आवडतच नाही. मुळात त्याच्या घरी जयंत येणार जेवायला ते, आणि म्हणूनच ना तो बोलत असतो की त्या माणसाला बिलकुलही बोलवू नका, मी तुम्हाला आधीच सांगतोय. पण अरे एखादा माणूस जर जेवायला येतोय असं स्वतःहून सांगतोय तर आपण त्याला कसं नाही बोलणार. दुसरीकडे मात्र आता सई तिथे आलेली असते. सई म्हणते की काय झालं आहे?
तर सईला विश्वाची आई म्हणते की याचं शर्टचं बटन तुटलं होतं म्हणून अख्खं घर डोक्यावर घेतले. अरे शर्टचं बटन तुटलं होतं तर अरे मला सांगायचं ना, मी लावून दिलं असतं, आता मी तुझी बायको आहे. मग आता विश्वाची आईसुद्धा सईच्या हातात ते शर्ट देते आणि जा बाबा तुझ्या नवऱ्याला काय ते बटन लावून दे, मी बाकीही कामं करते, कारण आपल्याकडे जयंत कानेटकर जेवायला येणार आहेत. हे ऐकल्यानंतर सईला सुद्धा थोडा धक्का बसतो. सई म्हणत असते काय जयंत आपल्याकडे जेवायला, अरे मला सुद्धा त्याचाच राग आलाय. तर इकडे मात्र सई त्याच्याशी बटन लावून देता देता बोलत असते. खरंच ना एखाद्याच्या मनामध्ये ना म्हणजे त्याच्या घरात ना आता सध्या कोण नसतील ना, म्हणजे त्यांची एकमेव बायको त्यांच्याबरोबर होती, पण ती बायकोसुद्धा त्यांना आता नाही आहे त्यांच्याकडे, त्यांचीच बायको जग सोडून गेली म्हटल्यावर ते एकटे पडत असतील. मग घरातलं जेवण खावंसं वाटत असेल त्यांना म्हणून ते येत असतील. पण हे जयंत कानेटकरसारखे माणूस ना खरंच ना खूप भारी आहे ना, म्हणजे त्यांचं बघ ना त्यांच्या बायकोवर किती प्रेम आहे आणि या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळेच ना मला असं वाटतंय ना की बरं झालं, पण त्यांच्यासारखं प्रेम करायला एकदमच नशीब लागतं बघ, म्हणजे इतकं प्रेम करणारा माणूस आणि त्यांची बायको, पण त्यांची बायको गेली ना मग दुसरीकडे जानू विचार करते की आता जसं जानू गेली म्हणून विश्वा माझ्यामध्ये रमला म्हणजे मी होती म्हणून, मग जर आता त्यांच्या मनामध्ये सुद्धा कोणीतरी आली तर नवीन व्यक्ती, असाच आता विचार मात्र आता सुरू असतो. तर दुसरीकडे मात्र आता ह्या सगळ्या विचारांमध्ये तिच्या डोक्यात हे सुरू असतं की तनू जी आहे तनूची आणि जयंतची भेट घडवायची असं तिच्या डोक्यामध्ये सुरू असतं. दुसरीकडे आता सिद्धिराज जो आहे तो मात्र आता असतो तो म्हणजे आपल्या लॉकअपमध्ये आणि तेवढ्यातच ना तिथे आता पोलीस आलेले असतात आणि ते म्हणू लागतात की तुम्हाला भेटायला बाहेर आलेलं आहे, तर कोण आले, माझी बायको आली का असं देखील आता विचारलं जातं. काय बायको नाही हो, वकील आली तुमच्या भेटायला, चला. मग आता सिद्धिराजला घेऊन गेलं जातं. तर इथे अधिराज, त्यासोबत भावना आणि त्यासोबत वकील हे तिघही जण आलेले असतात. आणि जेव्हा सिद्धू लांबूनच ना भावनाला पाहतो ना तेव्हा तो खूप जास्त खुश होतो आणि तो आता भावनाला मिठी मारायलाच पुढे येतो. भावना त्याला म्हणते की काय झाले सिद्धिराज, तुम्हाला धड चालता येत नाही हो, किती त्रास होतो हो तुम्हाला, असं भावना काहीसं रडून बोलत असते. त्यावर सिद्धिराज मात्र म्हणत असतो की तुम्हाला पाहिलं ना आता मला बरं वाटतंय, मला आता जास्त त्रास होत नाही, असं काहीसं तो म्हणू लागतो. त्यावर मात्र आता भावना सिद्धिराजकडे जवळ जात असते, पण त्याच वेळेला आता वकील आहेत ना ते मात्र भावनाला सांगतात की मॅडम प्लीज प्लीज असं जवळ जाऊ नका, कारण हे सगळं चालणार नाही, म्हणजे त्यांना आता एवढं लागलं आहे ना, मग त्याची पूर्ण चौकशी होणार, या सगळ्या गोष्टी होणार, मग ते स्पर्श केलेला बरोबर नाही ना, म्हणून सांगतोय मी तुम्हाला, असं देखील आता ते वकील सांगू लागतात. तेव्हा आता भावना जी आहे ती मात्र थोडी लांब असते, पण भावना आता विचारते की बघितलं ना हे सगळं कसं झालं हो, पण हे सगळं नको व्हायला होतं, किती त्रास झाला आहे तो, मला ना नाही आवडत या सगळ्या गोष्टी, आणि हे सगळं ना सगळं तुमच्यामुळे होते, तुम्ही ते सगळं गुन्हा कबूल करायला नसतात ना तर आज तुमच्यावर ही वेळ आली नसती. पण सिद्धू म्हणतो की काय करणार, जे केलं आहे त्याची तर शिक्षा मला भोगावीच लागणार ना, या सगळ्या गोष्टींना मला सामोरं जावंच लागणार, असं देखील सिद्धू आता भावनाला बोलत असतो. पण भावना मात्र खूप जास्त टेन्शनमध्ये असते, पण सिद्धू मात्र आता खूप जास्त असा शी लागलेला असतो, त्याच्यामुळे आता भावनाला सुद्धा त्याची काळजी वाटत असते. मग भावना म्हणते की तुम्हाला मी इथून सोडवणारच, पण त्यासाठी मला तुमचीही साथ हवी आहे, तुम्ही मला साथ द्याल ना.
मग सिद्धूही म्हणतो की हो, मी कायम तुझ्यासोबतच आहे, असं तू घाबरू नकोस, असं देखील तो बोलून तिला आता धीर देत असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानूला आता कळलेलं असतं की जयंत येणार आहे, त्यामुळे आता हातामध्ये ना तो पाटा वरवंट्याचा तो पाटा असतो ना, तो हातात असतो, तो ना चुकून आहे ना नेमका जानूच्या पायावर पडतो, त्यामुळे जानूच्या पायात ना रक्त येऊ लागतं. मग आता जानूला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणंसुद्धा ना तितकंच इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे आता जानूला सई आणि त्यासोबत विश्वाची आई गाडीमध्ये बसवत असते आणि तेवढ्यातच ना समोरून ना जयंतची गाडी येते. जयंतची गाडी आली आहे हे मात्र आता ह्यांना लांबूनच दिसलेलं असतं. मग आपण जयंत कानेटकरला बोलवायचं का मदतीला, ती आपल्याला ना हिला गाडीत बसवून त्याला मदत करतील, असं हे सईचं लॉजिक असतं. म्हणजे दोन बायकांना या एकट्या बाईला आतमध्ये बसवता येत नाही. तेवढ्यातच विश्वाही तिथे आलेला असतो. विश्वा लांबून जयंतला गाडीतून उतरताना पाहतो. तर जानू म्हणत असते की माझा पाय खूप दुखतोय, प्लीज ना लवकर चला हॉस्पिटलमध्ये, असं बोलून ती आता त्यांना सांगत असते की निदान मला त्या गाडीत तरी निदान लवकर बसवा, जेणेकरून त्याने माझा थोबडा बघायला नको. तर जयंतचं बरोबर त्या गाडीकडे लक्ष असतं, कोण गाडीत बसले, ती पदरा आड तो तोंड तिचं लपवायचा प्रयत्न करत असते. इकडे मात्र आता भावना बरोबर त्या आजीच्या पायाखाली आलेली असते, जसं त्या आजीने ठरवलेलं असतं. आणि त्यामुळेच ना आजी मात्र आता म्हणत असते की तुला ना माझं ऐकावंच लागेल, तुला मी जे काही सांगते ना ते ऐकावं लागेल. बघ आता भावनाही म्हणत असते की तुम्ही सांगाल ते ऐकायला मी तयार आहे, फक्त मला सांगा की काय करायचं आहे ते. मग बघा नंतर बोलू नकोस की मग आम्ही तुला काही बोललो नाही ते तुला ऐकावं लागणार आहे माझं. मग भावना म्हणत असते की सांगा ना आजी, मी सगळं करायला तयार आहे, माझ्या सिद्धिराजला सोडवण्यासाठी ना मी काही करायला तयार आहे, असंच ती आता रडत रडत बोलत असते. म्हणूनच आता आजी ही खूप जास्त खुश असते. आजी विचार करते की चला फायनली आपल्याला हवं होतं ते सगळं काही तसंच घडत आहे आणि त्यामुळे ती खूप जास्त हॅप्पी असते. रेणुका मात्र रडत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.